चौक ते बोंबले हनुमान चौक हा रस्ता गेल्या 5 वर्षापासून अत्यंत खराब झालेला आहे. आम्ही त्या भागात राहणाऱ्या नागरिकांनी वारंवार नगरपालिकेला, जिल्हा प्रशासनाला या संदर्भात निवेदन दिलं, मात्र त्या रस्त्याची दुरुस्ती होत नाही. आता गेल्या 2 वर्षापासून भुयारी गटार योजना झाल्याशिवाय या रस्त्याची दुरुस्ती होणार नाही असं सांगितलं जातं आहे. परंतु आपण जर त्या भागात पाहणी केली, लक्षात येईल की लहान मुलं, महिला आणि वयोवृद्ध माणसं अक्षरशः त्या धुळीच्या त्रासानं आजारी पडलेले आहेत, श्वसनाचे आजार त्यांना जडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये पुढचे 3 वर्ष, 4 वर्ष भुयारी गटार योजना कधी होईल माहीत नाही, तोपर्यंत प्रतीक्षा करणं आम्हाला शक्य नाही. म्हणून आज आम्ही नगरपालिकेचे मुख्याधिकारी तेलगट्टे साहेब यांना निवेदन दिलं आहे आणि त्यांना आम्ही 10 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. जर तुम्ही यावेळेत रस्ता दुरुस्त केला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या भागामध्ये छेडू, असा आम्ही त्यांना निर्वाणीचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे.
शहरातील राजमाता जिजाऊ चौक बार्शी नाका ते बोंबले हनुमान या रस्त्याच्या संदर्भात आज जवळजवळ 50 ते 60 नागरिक नगरपालिकेमध्ये आले होते. त्यांनी निवेदनाद्वारे त्यांची मागणी इथं मांडलेली आहे. त्या रस्त्यावर सध्या धुळीचं साम्राज्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याची आम्ही शहानिशा करून आगामी 4 ते 5 दिवसामध्ये रस्त्याचं किंवा वर एक लेअर टाकण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही सुरू करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. या रस्त्यासंदर्भात नगरपालिका प्रशासनाची एक मूलभूत अडचण अशी होती की 11 मे 2017चा GR शासनाचा असा विहित करतो की ज्या भागामध्ये भुयारी गटरचं काम होणार आहे किंवा होणं अपेक्षित आहे त्या ठिकाणी अगोदर भुयारी गटरचं काम करावे, त्यानंतर रस्त्याचं काम करावे, जेणेकरून शासनाच्या निधीचा परत हे होणार नुकसान होणार नाही किंवा रस्ता फोडण्याची परत वेळ येणार नाही. परंतु त्या ठिकाणी नागरिकांची दाट वस्ती आहे, जवळजवळ 10 ते 15 हजार लोक रोज त्या ठिकाणी कम्युटिंग करतात, ये जा करतात. ह्या भावनेचा, ह्या प्रश्नाचा ह्या नजरेने सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून नगरपालिका प्रशासनानं असा निर्णय घेतलेला आहे की त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात का होईना लेअरचं काम आगामी 4 ते 5 दिवसामध्ये सुरू करण्यात येईल, जेणेकरून नागरिकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही.